नमस्कार. आरंभशूर. परवा जागतिक योग दिवस झाला. माझ्या अनेक मैत्रिणींनी, हो फक्त मैत्रिणींनीच आपापल्या योग साधना सर्टिफिकेटचे फोटो शेअर केले. ते जागतिक रेकॉर्ड वगैरेचे. पुरुष आळशी असतात अशा सगळ्या बाबतीत. तर कळीचा प्रश्न हा आहे की किती जण ते नियमितपणे सुरू ठेवतात. मी अजिबात टीका, उपहास अशा अर्थाने लिहित नाही आहे, पण अनेक माणसं आरंभशूर असतात हे खरं. व्यायाम करणं, मॉर्निंग वॉकला जाणं ही पवित्र कामं तर अनेक जण एक जानेवारी या मुहूर्तावर सुरू करतात. सहा किंवा दहा जानेवारीपर्यंत जेमतेम टिकतात की आहेच पुन्हा ये रे माझ्या मागल्या. नंतर थेट पुढच्या वर्षीचा एक जानेवारी. आणि अर्थात अनेकविध सबबी आपण स्वतःलाच समजावत असतो वैध कारण म्हणून. आजचा दिवस नको, नाही जमत आहे, खूप महत्त्वाचं काम आहे, संध्याकाळी करू, शनिवारी दोनदा चालू, असं काय काय. ठाण्यात एका नामांकित जिमने एका कंपनीच्या नोकरांसाठी एक स्कीम काढली होती. वर्षा वार्षिक फीमध्ये पन्नास टक्के सूट. अट एकच, वर्षातील किमान अर्धे दिवस म्हणजे तीनशे पासष्ट पैकी एकशे चव्वेचाळीस दिवस जिममध्ये जायचं. जेमतेम एक दोन टक्के लोकांना लाभ मिळू शकला याचा. विविध व्यसनं सोडण्याच्या बाबतीतही तीच तऱ्हा. जॉर्ज बर्नार्ड शॉचं प्रसिद्ध वाक्य आहे, कोण म्हणतं सिगरेट सोडणं कठीण आहे म्हणून, मीच ती अनेक वेळा सोडली आहे. दारू, सिगरेट इत्यादी सोडणे यालाही एक जानेवारी, स्वतःचा, बायकोचा वाढदिवस असे मुहूर्त असतात आणि ते पुढच्या वाढदिवसापर्यंतही टिकत नाही. आमच्या लहानपणी रोजची डायरी लिहिणे अशी एक फॅशन होती. नवीन वर्षाची नवीन कोरी डायरी घ्यायची. एक जानेवारीला एक पान पुरायचं नाही. मग हळूहळू लिहिण्याची व्याप्ती कमी कमी होत जाते आणि ती डायरी बिचारी अडगळीत जाते. घरी आणलेल्या व्यायाम करण्याच्या सायकलीसारखी. नंतर बहुधा जिचा उपयोग टॉवेल वाळत घालण्यासाठी होतो. विविध छंदवर्गांची सुद्धा तीच अवस्था होताना दिसते अनेकदा. चित्रकला, गायन, वादन यांचे क्लास आपण मोठ्या आवडीने लावतो. हल्ली बघा कीबोर्ड शिकण्याची खूप फॅशन आहे आणि काही महिन्यांनी तो बिचारा एका कोपऱ्यात पडून राहतो. नियमित अभ्यास करणे, डाएट अशा गोष्टींचीही गत बहुधा अशीच होते. मानसशास्त्र सांगतं की कुठलीही गोष्ट त्याच वेळी, त्याच रीतीने, त्याच <clears throat> तऱ्हेने अखंडित किमान एकवीस दिवस केली तर त्या गोष्टीची आपल्याला सवय लागू शकते. आजोबांचा आवडता शब्द होता सातत्य. कुठल्याही गोष्टीत सातत्य हवं. आपणा सर्वांना आपल्या योजलेल्या गोष्टी सातत्याने करता याव्यात यासाठी शुभेच्छा. मिजो जागतिक योग दिवस दोन हजार चोवीस. आजचा बोनस.
कुठल्याही गोष्टीचा आरंभ करणे याला आपण म्हणतो श्री गणेशा करणे. पत्राच्या सुरुवातीला मुलांच्या अभ्यासाची सुरुवात करताना पहिलं अक्षर गिरवलं जातं ते म्हणजे श्री. हेच श्री अत्यंत सौंदर्यपूर्ण चितारलं आहे वैविध्यपूर्ण सुलेखन शैलीत माझी मैत्रीण मीना शाह हिने. नमस्कार.